नमस्कार, माझं एक गाणं आहे, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया ये रे ये रे देवा तू माझ्या घरी एक गाणं. ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, वाट पाहतोय तुझी किती वेळापासून, दे दर्शन एकदा तरी. हरी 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 तू विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, हरी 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 तू विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी. ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी. ओढ लागली तुझी, नजर वाट पाही तुझी, ओढ लागली तुझी, नजर वाट पाही तुझी, हृदय सुकून गेले, तन हिरमुसून गेले, का परीक्षा घेतोस तू देवा, ये तू ये तू लवकर माझ्या घरी. का परीक्षा घेतोस तू देवा, ये तू ये तू लवकर माझ्या घरी. ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी. तुझाच भक्त मी, तुझंच लेकरू मी, तुझाच भक्त मी, तुझंच लेकरू मी, पडू दे छाया तुझी माझ्यावरी, येऊ दे तुझे चरण माझ्या घरी, गरिबांच्या घरी, येऊ दे तुझे चरण माझ्या घरी, गरिबांच्या घरी. ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी. रोज तुझी पूजा करतो, श्रद्धेने तुझी भक्ती करतो, रोज तुझी पूजा करतो, श्रद्धेने तुझी भक्ती करतो, आनंदात तालात तुझ्या नामाची गर्जना करतो, तरी मन भरत नाही माझे देवा, धाव रे धाव तू देवा, पडू दे तुझे चरण माझ्या घरी, तरी मन भरत नाही माझे देवा, धाव रे धाव तू देवा, पडू दे तुझे चरण माझ्या घरी, पडू दे तुझे चरण माझ्या घरी. ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी. नको मला धन, तूच माझे खरे धन, नको मला धन, तूच माझे खरे धन, भर तुझ्या आशीर्वादाने माझे मन, तूच माझी दौलत खरी. ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी. वाट पाहतोय तुझी किती वेळापासून, दे दर्शन एकदा तरी. हरी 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 तू विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, हरी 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 तू विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी. ये रे ये रे देवा तू माझ्या घरी, ये रे ये रे देवा तू माझ्या घरी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.